काल मित्रांनो कातरखटाव येथे विठ्ठल केसरी ओपन्स मैदान पार पडलं आणि त्याच फाटीवरती आज आदत मैदान पार पडते. तर या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांची नवीन खरेदी दिवाण्या दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर कालच घरचा साज आपल्याला पाहताना पाहायला मिळाला, तेजा आणि दिवाण्या, आणि सेमीला काही कारणास्तव हार झाली असणे मग मित्रांनो खेळ म्हणजे हा जीत होत असते. मग आज दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, दिवाण्या या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. जर त्याची काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.